डोक्याला गंध का लावतात? आपण मंदिरात गेलो की डोक्यावर गंध, चंदन किंवा कुंकू लावतो. पण तुम्ही कधी विचार केलाय का की आपण गंध का लावतो? ही फक्त परंपरा नाही, तर आपले मन, मेंदू आणि ऊर्जेशी जोडलेला खोल मानसशास्त्रीय आणि वैज्ञानिक संबंध आहे. प्राचीन काळात ऋषीमुनी ध्यान करत असत तेव्हा ते डोक्याच्या मधोमध म्हणजेच आज्ञाचक्र या ठिकाणी चंदन किंवा गंध लावत. हा बिंदू मेंदूतील पायनियल ग्लँड जवळ असतो. आपण याला तिसरा डोळा म्हणतो, म्हणजेच अंतर्ज्ञान, एकाग्रता आणि शांततेचा केंद्रबिंदू. यामागचं वैज्ञानिक कारण आता विज्ञान सांगतं, चंदनाचा सुगंध मेंदूतील न्यूरॉन सिस्टमवर प्रभाव टाकतो. तो स्ट्रेस हार्मोन कमी करतो, त्यामुळे मन शांत राहतं, चिडचिड कमी होते. तसेच चंदनात कूलिंग प्रॉपर्टीज असल्याने मेंदूचं तापमान नियंत्रित राहतं. म्हणूनच उन्हाळ्यात मंदिरात किंवा पूजावेळी चंदन लावलं जातं. मानसशास्त्रीय अर्थ. मानसशास्त्र सांगतं की गंध हा आपल्या भावना आणि आठवणींशी थेट जोडलेला इंद्रिय आहे. एखाद्या सुगंधामुळे तुम्हाला भूतकाळातील आठवण येते का? तसंच जेव्हा आपण गंध लावतो तेव्हा मेंदूला शांत राहा, इथे सकारात्मक ऊर्जा आहे असा सिग्नल मिळतो. यामुळे मन स्थिर राहतं, एकाग्रता वाढते. चुकीचा अर्थ आणि आधुनिक दृष्टिकोन. अनेकांना वाटतं गंध लावणं म्हणजे जुन्या रूढी किंवा फक्त देवाची खुशामत. पण खरं तर ही एक माइंड कंडिशनिंग टेक्निक आहे, जी आपल्या मनाला फोकस मोडमध्ये घेऊन जाते. आजच्या जगात मेडिटेशन्स ॲप्स वापरतात, अरोमा थेरपी वापरतात. आपल्या पूर्वजांनी हेच हजारो वर्षापूर्वी ओळखलं होतं. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही गंध लावाल तेव्हा आठवा, तुम्ही फक्त परंपरा पाळत नाही तर स्वतःचं मन आणि मेंदूला शांततेचा स्पर्श देत आहात. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मानसशास्त्रीय आणि आध्यात्मिक गोष्टीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक कमेंट माझ्यासाठी मोठं मोटिवेशन आहे, म्हणून तुमच्या कमेंटद्वारे तुमचं मत कळवा. धन्यवाद.